धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासन निर्णय काढण्यात यावा या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने बसस्थानक चौकात रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आले. दरम्यान सरकारने तात्काळ दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा धनगर समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा धनगर बांधवांनी यावेळी दिलाय. धनगर जमात महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या मेंढपाळ आणि पशुपालन म्हणून कार्यरत आहे. एकोणीसशे छप्पन्न साली अनुसूचित जमातीच्या एस एस टी यादीत धनगर नावाची जमात दाखल करण्यात आली, ज्यामुळे धनगर जमात गेल्या अडुसष्ट वर्षांपासून त्यांच्या संवैधानिक हक्कापासून वंचित राहिलेला आहे. धनगर नावाची जमात अस्तित्वात नसतानाही ही चूक घडली आहे. महाराष्ट्र सरकारने मुंबई उच्च न्यायालयात तीन वेळा प्रतिज्ञापत्राद्वारे स्पष्ट केले आहे की धनगड जमात अस्तित्वात नाही, मात्र धनगर जमात अस्तित्वात आहे. त्यामुळे धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याकरिता शासनाने त्वरित शासन निर्णय काढणे आवश्यक आहे. पंढरपूर आणि लातूर नेवासा येथे मागील बारा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती चिंताजनक झाली असून महाराष्ट्रातील धनगर जमात बांधवांच्या भावना तीव्र आहेत. त्यामुळे सरकार केवळ दिखावा, वेळ काढूपणा न करता त्वरित शासन निर्णय जारी करावा, अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली. यावेळी रास्ता रोको आंदोलनात श्रीधर मोहोळ, पांडुरंग खांदवे, बाळासाहेब शिंदे, संजय शिंदे पाटील, कृष्णराव कांबळे, प्रकाश नवरंगे, संगीता मस्के, शीतल नरोटे, बाबूराव हातमोडे, दयारामजी काजवे, नितीन निवल, राहुल सोनाळे, पृथ्वीनंद निवल, सुनीता पारेख, श्रीराम पंडित यांच्यासह शेकडो समाज बांधव उपस्थित होते.
आता संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस गेल्या पन्नास वर्षानंतर प्रथमच यवतमाळ शहरात. सुपरस्टार सर्कसचे आगमन दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून. स्थळ आर्णी रोड मार्गावरील वनवासी मारुती मंदिराच्या पुढे, आर्णी रोड, यवतमाळ. दुपारी एक वाजता, दुपारी चार वाजता आणि सायंकाळी सात वाजता या तीन शोमध्ये सर्कस पाहता येणार आहे. वॉटरप्रूफ तंबूमध्ये बसण्याची व्यवस्था. प्रत्येक शो हा एकशे वीस मिनिटाचा राहणार असून तीन वर्षावरील व्यक्तीसाठी रुपये शंभर, रुपये दोनशे, तीनशे आणि चारशे रुपये असा तिकीट दर राहणार आहे. यामध्ये plastic ballness group dance, motorcycle bike, एक चाकी cycle, boldness girl, ring dance, pocket cycle, बुटा जोकर यासारखे विविध खेळ या सर्कसमध्ये दाखविल्या जाणार आहेत. त्यामुळे लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांनी सुपरस्टार सर्कसला अवश्य भेट द्या.